पंचायत समिती पेणच्या निर्दिष्ट प्रशासनाला 8 वर्षांनी जाग आली आहे. 2017-18ची आमसभा 8 फेब्रुवारी 2018ला तत्कालीन आमदार धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाल्यानंतर 8 वर्षांनंतर सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी 11 वाजता 2024-25ची आमसभा पेण विधानसभा आमदार रविशेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आगरी विकास मंच सभागृहात संपन्न होणार आहे. दरम्यान 2018च्या आमसभेत पारित करण्यात आलेल्या ठरावांना केराची टोपली दाखवण्यात आली असल्याचे त्यावेळच्या इतिवृत्तात दिसून येत आहे. पंचायत राज समितीच्या शिफारशीनुसार पंचायत समितीच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी सदर आमसभा पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. 8 वर्षानंतर पेणची आमसभा होणार असून ही आमसभा पेण तालुक्यातील विविध प्रलंबित प्रश्नांनी गाजणार असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. पेण तालुक्यातील पाचवीला पुजलेला पाणी प्रश्न, जीवन प्राधिकरण, गेल पाईपलाईन, मुंबई गोवा महामार्गाचे रखडलेले काम, भ्रष्टाचारात बुडालेली पेण अर्बन बँक, पेण शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, घरकुल योजना, वीज वितरण कंपनीबाबतची नाराजी, बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न, गणपती कारखानदारांचा POP संदर्भातील प्रश्न, MMRDA, Reliance, MIDC, उपजिल्हा रुग्णालयातील प्रश्न, पेण नगर परिषदेचे विविध प्रश्न, हॉटेल सौभाग्य इनच्या टॅक्सचा विषय, JSW steel कंपनीचे प्रदूषण व स्थानिकांना रोजगाराचा प्रश्न तसेच इतर प्रकल्पांमुळे प्रकल्पग्रस्तांवर होणारा अन्याय आदी प्रश्नांनी ही आमसभा गाजणार असल्याचे बोलले जात आहे. 8 वर्षानंतर घेण्यात आलेल्या या आमसभेत पेणमधील नागरिकांना आपले प्रश्न मांडता येणार असून त्या प्रश्नांना नव्याने नियुक्त झालेल्या गटविकास अधिकारी सोनाली सूर्यवंशी व अधिकारी कशा प्रकारे समर्पक आणि समाधानकारक उत्तरे देतील हे येत्या सोमवारी स्पष्ट होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.